पुण्यनगरीच्या वैभवशाली सांस्कृतिक परंपरेत यावर्षी आदिशक्ती माता सच्चीयाय देवीच्या नवरात्री पावन पर्वानिमित्त श्रीमद भागवत कथा तथा नवरात्री कीर्तन महोत्सव भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात येत आहे. नाम, ज्ञान, प्रेम, दानाचा संगम घडविणाऱ्या या धार्मिक उत्सवात भक्तिसंगीत, पारायण, हरिपाठ, कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन श्री दुगड जीवदया संस्थाजवळ आगम जैन मंदिरसमोर, कात्रज, पुणे येथे करण्यात आलंय. नवरात्रोत्सवानिमित्त शहरासह जिल्ह्यातील मान्यवरांनी आदिशक्ती माता सच्चीयाय देवीच्या दर्शनासाठी हजेरी लावली होती. यावेळी राज्यमंत्री माधुरी मिसाळ, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, श्री सुसवानी माता सच्चीयाय माता चॅरिटेबल ट्रस्टचे आयोजक प्रमोद दुगड, मोनल दुगड, गौरव दुगड आदी मान्यवर उपस्थित होते.
काय देवीकडे काय मागणी करणार?
आज नवरात्र उत्सव आहे आणि दुगड परिवाराने बोलवलंय, इतके वर्ष मनोभावे सेवा करतात.
सच्चाई माता मंदिराच्या दर्शनाला मी आलेली आहे मातेच्या आणि दुगड परिवाराने हे जेव्हा मंदिर बांधलं तेव्हापासून अ, इकडे मी येते दर्शनाला आणि अ, देवीचा आशीर्वाद घ्यायला. अ, मी नेहमी देवीला आपण हेच मागतो की सगळेजण महाराष्ट्रातल्या सगळ्यांना सुख, समृद्धी, शांती, आरोग्य लाभो.
मदत करा, आम्ही एवढं बोलू.
गेले अनेक वर्ष दुगड परिवार हे करतोय.
हा, हो का?
बोला.
महाराष्ट्रात सध्या ओला दुष्काळ पण सुरू आहे. या धर्तीवर सगळीकडे नाही का, तर काय त्याबद्दल तुम्ही तुमचं म्हणणं?
नवरात्रात मातेचं दर्शन घेत असताना हीच मातेच्या चरणी प्रार्थना आहे की या ओल्या दुष्काळात जो बळीराजा संकटात सापडलाय त्या बळीराजाला लढण्याचं बळ आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण सगळेच जण या बळीराजाला खंबीरपणे उभं राहण्यासाठी, या पूरग्रस्त शेतकरी बांधवाला उभं राहण्यासाठी यथाशक्ती जे काही करता येईल ती मदत आपण करणं जास्त गरजेचं आहे. आणि ही बळीराजाला केलेली मदत हेच मला वाटतं कुठल्याही सणाच्या साठी किंवा मातेच्या अर्चना करत असताना तिच्यासाठीची ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहील. ती प्रार्थना ही नक्की आईपर्यंत पोहोचेल.
महाराष्ट्रात ओला दुष्काळ आहे, काय देवीच्या चरणी आपण मागणं मागितलं महाराष्ट्रात?
सर्वप्रथम मी पुणे शहर पोलीसच्या वतीने सर्व पुणेकरांना नवरात्रीचे आणि इतर सर्व उत्सवचे हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याकडे काही जे आहे दुष्काळसारखे संकट आलेले आहे, त्यासाठी मी देवीचे चरणी प्रार्थना केली की यांच्यामधून आम्हाला लवकरात लवकर जे आहे ते सुटका मिळाला पाहिजे आणि लोकांना जे कष्ट आलेले आहे ते सर्व कष्ट दूर झाला पाहिजे आणि यांच्यामध्ये जे काही आपला पुणे शहर पोलीसच्या वतीने जे काही मदत शक्य असेल ते सर्व आम्ही करण्यासाठी सदैव तत्पर आहोत. Thank you.
Tuljabhavani च्या साक्षीने खरं तर आज या नवरात्र उत्सवामध्ये मला आज इथं सहभागी होता आलं, देवीचं दर्शन घेता आलं, आरतीचा आरतीचा मान मिळाला, त्याबद्दल मी खरं तर ट्रस्टच्या वतीनं सर्वांना मी ट्रस्टचे मी आभार व्यक्त करतो. सर्व भाविकांना माझ्या व्यक्तिगत माझ्या वतीनं, प्रशासनाच्या वतीने नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना सुखी ठेवावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्रात ओला दुष्काळ आहे, काय देवीकडे मागणं?